तुमच्याकडे भिजवलेली मूग किंवा भिजवलेली मटकी असेल ना, मोड आलेली मूग किंवा मोड आलेली मटकी, तर ही भाजी नक्की करून बघा. तुमच्यासाठी स्पेशल आहे ही भाजी. घरच्या घरी बनवलेली भाजीसुद्धा एकदम छान होते, हॉटेल स्टाईल होते. हॉटेलवर किंवा बाहेर इतर कुठेही जायची गरज नाही, घरीच तुम्ही बनवू शकता एकदम चटपटीत झणझणीत भाजी ही. तर त्यासाठी मी इथे मोड आलेली मूग होते माझ्याकडे, त्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकून ते 1 ते 2 शिट्टी होईपर्यंत फक्त उकडून घ्यायचे आहेत. कांदा भाजून घ्यायचा आणि नंतर बारीक करून टाकायचा आहे. खोबरंसुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आणि खलबत्त्यामध्ये मी इथे लसूण, जिरे आणि आलं याची पेस्ट करून घेतलेली आहे. तेलामध्ये मोहरी तडतडली की कढीपत्ता आणि बारीक केलेला कांदा टाकलेला आहे. त्यानंतर लगेच लसूण, जिरं, आल्याची पेस्ट टाकली आणि हे छान परतून घ्यायचं आहे आता. तर मसाल्यांमध्ये मी टाकलेला आहे 1 मोठा चमचा भरून धने पावडर आणि 1 चमचा भरून लाल तिखट घातलेला आहे. कांदा लसूण मसाला टाकला मी अर्धा चमचा आणि गरम मसाला टाकला पाऊण चमचा. आणि त्यानंतर मी थोडीशी हळद टाकलेली आहे. सगळ्यात शेवटी मी खोबऱ्याचं जे कूट आहे ते टाकलेलं आहे. आता हे मसाले छान परतून घेतल्यानंतर त्याला तेल सुटायला लागल्यानंतर हे आपण उकडलेले मूग टाकलेले आहेत. त्यामध्ये गरम पाणी टाकलं मी. एकदम अशी लाल झणझणीत आणि चटपटीत दिसत आहे. आणि सगळ्यात शेवटी मी थोडीशी कसुरी मेथी टाकली. तर एकदा ह्या पद्धतीने नक्की बनवा आणि खा.